काय करावं लागेल माहितीये? माझ्या घरातला मला माहिती आहे की माझ्या घरातल्या पूर्वजांनी काम केलेलं आहे, त्यामुळे आज मी आनंदाने जगतोय, त्याचमुळे मी नवरात्र साजरा करतोय, त्याचमुळे मी काशीला जातोय, त्याचमुळे मी पंढरीला जातोय. ज्या संत तुकाराम महाराजांनी, ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी ही परंपरा चालू केली, त्या वंशावळीतले तुम्ही आणि मी सर्वजण आहोत. काही लोकांनी भगवा झेंडा घेऊन वारीला गेले असतील, तर काही जणांनी दांडे घेऊन, तलवारी घेऊन तीच तलवार दुसऱ्याच्या अंगावर बसवली असेल. याचा अर्थ वारीला जाणारा, भगवा झेंडा घेऊन जाणारा माणूस सुद्धा तेवढाच वीर होता. त्यामुळे त्यांनी आपलं हिंदुत्व, आपलं राष्ट्रीयत्व जपण्याचं काम केलं. मात्र तुम्ही आणि मी कुठल्या तरी त्या चौकडीमध्ये, त्या छोट्या छोट्या